ट्रक मालक घरात झोपल्याची संधी साधून अज्ञात चोरट्यांनी बनावट चावीने बारा टायरचा मालवाहतूक ट्रक चालू करून पळवून नेला. ही घटना घेरडी तालुका सांगोला येथे रोहनकुमार साळुंके यांच्या घरानजीक घडली. याबाबत ट्रक मालक सागर भीमा पवार, वय वर्ष पस्तीस, राहणार शेगाव रोड, हनुमाननगर, जत, जिल्हा सांगली यांनी फिर्याद दिली आहे की सागर पवार यांच्याकडे तीन ट्रक असून ते आणि त्यांचा भाऊ चालवतात. ते जतमधून के ए बावीस सी बावीस बहात्तर या बारा टायर ट्रकमध्ये विटा भरून घरोघरी पोहोचवतात. त्यांचे नातेवाईक रोहनकुमार साळुंके यांच्याकडे ट्रकमधील विटा उतरवल्या. त्यानंतर ट्रक काही अंतरावर रोडवर दरवाजे लॉक करून उभा केला होता. घरी झोपले असल्याने चोरट्याने संधी साधून बारा टायरचा मालवाहतूक ट्रक पळवून नेला. या घटनेची नोंद त्यांनी पोलिसांमध्ये केली असून अधिक तपास पोलीस करत आहेत.